हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज रविवार आहे आणि रविवारचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि 2 ते 3 रविवार तुम्हाला माझं रुटीन दाखवलेलंच आहे. अर्थात तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा. आणि आजचं सुद्धा रविवारचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मला असं वाटतं की रविवारचं रुटीन सगळ्यांचं एकच असणार आहे आणि तुम्हाला सुद्धा तुमचं रुटीन मला सांगायचं आहे. शिवाय तुम्हाला हे सुद्धा सांगायचं आहे की तुमचं रुटीन सुद्धा माझ्यासारखं आहे का वेगळं आहे. ठीक आहे, चला तर मग जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं, बेल नोटिफिकेशन ऑन करायचं, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. दररोज मी दुपारी 12 वाजता व्हिडिओ टाकते. ठीक आहे, चला मग पटकन किचनमध्ये जाऊया आणि बाकीचं काही ते नंतर बोलूया. काय होतं ना, रविवारी उशिरा उठतो झोपेतून, मला वाटतं सगळेजण उठत असतील. बाकीच्या दिवशी तर सगळ्या लेडीजला म्हणा किती जरी थंडी असली ना तर उठून मुलांसाठी नवऱ्यासाठी टिफिन वगैरे बनवायचाच असतो, मुलांना शाळेत वगैरे जायचं असतं त्याच्यासाठी. आणि माझं सुद्धा तसं आहे, टिफिनसाठी लवकर उठावं लागतं आणि मग बाकीच्या दिवशी तर उठतोय असं वाटतं की रविवार थोडा वेळ जास्त वेळ झोपावं, पण सवय झाल्यामुळे आपण त्याच टायमाला दररोजच्या टायमालाच उठतो रविवारी सुद्धा. फक्त एवढं मस्तपैकी हातरुणामध्ये लोळायला छान वाटतं की नको बाबा थोडं वेळ लोळूया का, आज रविवार आहे, सुट्टी आहे आणि मस्तपैकी झोपूया जास्त वेळ असं वाटतं. आणि मला वाटतं सगळेजण तसेच करत असतील. आणि मुलांना सुद्धा सवय झालेली आहे की लवकर उठायचे त्या टायमालाच, दररोजच्या टायमाला उठतात, पण ते सुद्धा मस्तपैकी आरामात लोळत राहतात. आणि मग उठल्यानंतर मग भूक लागते आणि चल मग पटकन नाश्ता बनव मम्मी म्हणून मागं लागतात. तर आता चला मग सगळ्यांचे ब्रश वगैरे झालेले आहेत, एक एक अंग आहे आणि मग शिवाय मला भरपूर कामं सुद्धा येतात. किचनमध्ये नाश्ता वगैरे बनवते आणि नंतर करते. आता स्नेहाला शिवाय तेलसुद्धा लावायचं, स्वप्नीलचं काहीतरी चाललेलं आहे वेगळं काहीतरी बनव म्हणून. आता काय बनवणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणारच आहे, दाखवणार सुद्धा आहे पूर्ण रेसिपी वगैरे, तर तुम्ही सुद्धा बघून करू शकता करायचे असेल तर. ठीक आहे, चला मग पटकन किचनमध्ये जाऊया, सुरू करूया. मी किचनमध्ये तर आलेलेच आहे आणि चला काय बनवते तुम्हाला दाखवते.
चला तर मग किचनमध्ये आले, वट्याला थोडंसं किचनच्या पुसून घेतलं वल्ल्या कपड्याने आणि नंतर मग सगळ्याला सांगितलं मी शिरा बनवते, पटापट ब्रश करा कुणी केला नसेल तर. आणि हा गरम गरम शिरा बनवलेला सगळ्यांनी खायचा आहे. सगळ्यांचं चाललं होतं आम्ही खाणार नाही, तर म्हटलं नाही थोडं थोडं खायचं आहे, नंतर आणखीन काहीतरी बनवायचं आहे. ते काय बनवणार आहे ते तुम्हाला सुद्धा दाखवणारच आहे, पण आधी शिरा बनवलेला कसा बनवला ते सांगते. तर दुसरी गोष्ट म्हणजे हा शिरा जे करंजाचं सारण नाही सारण जे असतं ना, आम्ही त्याला बाकूर म्हणतो, तर ते आहे. त्या दिवशी मी करंजा बनवले होते, त्याला त्या दिवशी करंजा करताना पीठ पुरलं नव्हतं, तर थोडंसं हे बाकूर उरला होता, तर म्हटलं जाऊ द्या करंजा डबल करण्यापेक्षा आपण याचा शिराच बनवून टाकूया. करंजा तशा खूप साऱ्या आहेत, मी 2 दिवसापूर्वीच बनवल्या होत्या आणि ह्याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला पूर्ण दाखवलेली, मी सारण कसं बनवलेलं आहे जर बघितलं असेल ते सुद्धा बघा. आणि मग काय केलं, थोडंसं कढईत तूप टाकलं, पाणी टाकलं आणि बाकी काही न टाकता उकळल्यानंतर हे सगळं सारण त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. शिरा सगळं बनल्यानंतर सगळ्याला थोडं थोडं खायला दिला, मी थोडासा खाल्ला आणि नंतर मग परत किचनमध्ये आले. तर स्वप्नीलनं आणला होता कोबी, तर त्याला सांगितलं मी अर्धा किलो कोबी आणि त्याने 1 किलो कोबी घेऊन आलं. त्याला पकोडे खायला कोबीचे खूप जास्त आवडतात आणि त्याच्यासाठी मी बनवते पकोडे. तर शॉर्टकट मस्तपैकी असा मी एक उपाय शोधून काढलेला आहे, ती म्हणजे की कोबी किसून करायचा.
कापायला 1 किलो कोबी जर कापायचं म्हणलं ना बराचसा वेळ लागतो. शिवाय त्यात काय होतं ना, एकसारखा सगळा कोबी कट केला नाही जात. मग त्यासाठी मग पटापट मी अशी खिसून घेते, जेणेकरून एकदम कोबी मस्त होतो आणि पातळ कापल्यामुळे पकोडे करताना एकदम क्रिस्पी टेस्टी असे बनतात. ठीक आहे, तर स्नेहाचं काम असतं सुट्टीच्या दिवशी सगळं ते झाडू वगैरे मारून घेते आणि तिचा खूप जास्त असं मग मला सपोर्ट भेटतो सुट्टी असल्यानंतर. ते झाडू वगैरे करणं, काय पुसणं किंवा थोडेफार काही कपड्याचे घडे वगैरे राहिले तर ती करते मला मदत. आणि ती जर क्लासला गेली तर हे सगळं मलाच करावं लागतं. तर चला ते झाडू वगैरे मारते तर मारून झाला झाडू. आणि का तर जर झाडू मारताना हे सगळं खुलं ठेवलं तर आमच्या घरामध्ये खूप जास्त अशी धूळ वगैरे ती खिडक्या वगैरे सगळ्या खुल्या असतात आणि खूप म्हणजे असं वातावरण खूप एकदम मोकळं आहे, त्यासाठी खूप जास्त असा कचरा वगैरे असा आल्याने वाटतो. तर काय उघडं असलं ना तर सगळी मग फुफुटा असा उडल्याने वाटतो जेवणामध्ये. त्यासाठी आधी झाडू वगैरे मारून घेतलं आणि नंतर मग ही बनवायला सुरू केलेलं आहे. तो कोबी धुवून घेतलेला आहे, त्यातलं सगळं पाणी निपटून घेतलं आहे आणि मग आता मी मसाले टाकते. लाल चटणी, गरम मसाला, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट हे सगळं टाकलेलं आहे. आणि मसाले सगळे काढले ना तर त्याचं असं वाटतं की आपल्याला शिंका यायला लागलेत की काय, आणि मला सुद्धा तसंच होतं. थोडंसं चाट मसाला टाकलेला आहे, थोडीशी काळी मिरी पावडर टाकली, थोडंसं ऑरेंज कलर टाकलेला आहे आणि थोडीशी धनिया पावडर. जे आपल्या घरात नॉर्मली मसाले असतात ते सगळे काय टाकलेले आहेत. एक शेजवान पुडीचं एक पॅकेट टाकलेलं आहे, हे 10 रुपयाचं पॅकेट आहे, ते एक टाकलेलं आहे. आणि बरंच अजून व्यवस्थित तुम्हाला डिटेलमध्ये बघायची असेल ना रेसिपी, सगळे मसाले तर तुम्हाला सांगितलेलेच आहेत, पण जर आणखीन बघायचे असेल तर पकोड्याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकताय. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पातेलभर कोबी मिक्स केल्यानंतर बघू शकता एकदम अर्धं पातेलं होऊन जाते मिक्स केल्यानंतर. आणि नंतर हे सगळे पीठ टाकायचे आहेत. हे 3 पीठ आहेत, एक कॉर्नफ्लॉवर आहे, एक तांदळाचं पीठ आणि एक मैदा आहे. थोडंसं सगळं तिन्ही मिक्स करून टाकलेलं आहे. परत अर्धा लिंबू टाकायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागलं तसं थोडं थोडं पाणीसुद्धा तुम्ही टाकू शकता, असं नाही की पाणी बिलकुल टाकायचं नाही, जसं लागेल तसं पाणी टाकू शकताय. पीठ मळून ठेवल्यानंतर मग स्नेहाचं डोक्याला तेल लावायचं ठरलं. तर काय होतं ना, आणि पहिलं काय व्हायचं ना, मी आठवड्यातून 2 ते 3 वेळा तेल लावायचे, पण आता तिला क्लासला जायला लागतं लवकर आणि त्यासाठी वेळच भेटत नाही. आणि शिवाय रात्रीसुद्धा लावून ठेवायचे पहिलं मी तेल, पण आता थंडीचं एवढं वातावरण आहे तर असं वाटतं की सर्दी होईल, त्यासाठी रात्री न लावतो मग सकाळी लावते रविवारी. आणि 2 ते 3 तास झाल्यानंतर मग स्वच्छ डोकं धुवून देते तिला. शिवाय कधी काम असल्यामुळे तीच धुती, कधी मी धुवून देते, असं होतं. आणि मुलांना केसांना तेल लावून क्लासला वगैरे किंवा शाळेत जायला नको वाटतं. आणि आत्तासुद्धा तिचं चालूच आहे, थोडंसं लाव खूप जास्त वाटतंय, पण मस्तपैकी एक दिवस आठवड्यातून एकदा तरी तेल लावलं ना तर एकदम ते पण मस्त लावलं पाहिजे, चांगली चंपी केली पाहिजे, जेणेकरून केस मस्त होतील आणि डोकं एकदम शांत होतं. आणि चला मग तेल वगैरे लावून झाल्यानंतर मी आले किचनमध्ये, परत पकोडे चालू केले बनवायला. तर कढईमध्ये तेल टाकल्यानंतर मस्तपैकी तेल गरम झालं आणि पीठसुद्धा व्यवस्थित झालं होतं. सचिनने तर मटण आणून ठेवलं होतं, मटणसुद्धा बनवायचं होतं. सांगितल्याप्रमाणे की दिवसभर पूर्ण जेवणामध्ये, खाण्यामध्ये आणि बाकीच्या काही कामामध्येच जातो माझा. तर तुमचासुद्धा असाच जात असेल हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला वाटतं सगळ्या लेडीजचा असा जात असेल पूर्ण दिवस कामामध्ये. तर शिवाय ही कढई आहे माझी जी तळण्याचीच आहे. काही तळायचं असेल तर मी ह्या कढईमध्ये तळते छोट्या मोठ्या. शिवाय दिवाळीला वगैरे काही मोठं तळायचं असेल तर मी दुसऱ्या लोखंडाच्या कढईत तळते. तर बरेच जण असे कमेंट वगैरे करतील की कढई घासा किंवा काळी आहे. हा मलासुद्धा माहीत आहे कढई काळी आहे, पण काय आहे ना ती निघत नाही आहे खूप जास्त. मी त्याला प्रयत्न करते घासण्याचा. आणि पकोडे एकदम मस्त क्रिस्पी टेस्टी असे झालेले शेजवान चटणीसोबत किंवा टमाट्याच्या चटणीसोबत, टमाट्या सॉससोबत तुम्ही खाऊ शकताय. तर चला मग, आणि एक गडबड इथं अशी होऊन गेली की मी मटणाचं कालवण एकदम झणझणीत मस्त असं बनवलेलं आहे, कुकरमध्ये शिजायला ठेवलं आहे. पण हा व्हिडिओ शूटच झाला नाही. मला वाटलं फोन चालूच आहे आणि मी तसंच बनवत राहिले आणि बघते नंतर तर काय फोन बंद झालेला होता आणि बटनच दाबायचं राहिलं माझ्याकडून. तर कालवण शूट करायचं राहून गेलं. तर जाऊ द्या मग आता काय. बऱ्याचशा मी कालवणाच्या मटणाच्या कालवणाच्या रेसिपी व्हिडिओवरती टाकलेल्या आहेत, तुम्ही त्या बघू शकताय आणि करायचं असेल तर तसं करू शकताय. ठीक आहे. तर मस्तपैकी ते मटणाच्या कालवणासोबत मी खायला हे बनवते बाजरीच्या भाकरी. तर पीठ मस्त मळल्यानंतर बाजरीच्या भाकरी खूप छान मस्त अशा होतात. तुम्हाला जितक्या पातळ जाड करायचे तितक्या करू शकताय. आणि भाकरी खायला आमच्या घरच्यांचे सगळ्याचे तोंड वाकडे होतात, पण मटणाचं काही कालवण असेल किंवा नॉनव्हेज काय असेल तर मी त्याच्यासोबत खायला भाकरी बनवते. तर थोडीफार अर्धी अर्धी करत होती, त्यांना एक एक मी जबरदस्तीने चारते. आणि पीठ व्यवस्थित मळल्यानंतर भाकरी खूप छान मस्त अशा होतात, फुगतात सुद्धा. आणि बघू शकता किती मस्त अशा भाकरी झालेल्या आहेत. थंडीमध्ये बाजरीची भाकरी खाल्लेल्या चांगल्या असते का तर थोडी शरीराला गरम कर ठेवते, जेणेकरून थंडी तुम्हाला कमी वाजायला होईल. तर चला, काही सीझननुसार काही गोष्टी खायच्या असतात, तुम्हीसुद्धा खातात. चला भाकर बघू शकता किती मस्त झालेलं आहे. गरम गरम कालवण भाकर भात हे सगळं असं जेवण होणार आहे. शिवाय जेवण वगैरे मस्त झाल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला हुळा खायचा आहे. आता हुळा माहिती आहे, बरेच जणांना माहीत असेल किंवा नसेल, तर दिसण्यावर तुम्हाला समजत असेल की हे वाळले ढाळे आहेत. तर हे लोखंडाच्या कढईमध्ये मी टाकलेलं आहे, गॅलरीमध्ये आले आणि हे थोडंसं जाळ लावून ह्याला भाजायचं आहे. तर जाळ लावला एकदा तर परत इजून गेला, तर मग परत एकदा ठरलं की वापस एकदा कागद पेटवून आणायचा आणि परत हे करायचं. तर पहिले सगळ्यांनी केलं असेल तर ही मी आत्तासुद्धा करते. पहिलं दारामध्ये करायचं गावाला आणि लग्नाच्या आधी, आणि नंतर आता हे करतोय कढईमध्ये. मी कधीतरी करते मनात आलं तर. हवा बघू शकता भरपूर आहे, तरीसुद्धा काळजीपूर्वक केलेला आहे. आता बरेच जण म्हणतील रिस्की वगैरे आहे, हा बरोबर आहे, रिस्की वगैरे आहे, पण हे काळजीपूर्वक केलं तर काही हरकत नाही. शिवाय आमच्या गॅलरीच्या भिंती अशा थोड्या उंच आहेत, त्यासाठी उडून जाण्याची काही भीती नाही आहे आणि पळण्याचंसुद्धा नाही, तीसुद्धा मी व्यवस्थित केलेलं आहे. जर कोणी करत असेल तर काळजीपूर्वक करायचं आहे. आणि एकदम मस्त असं हुळा तयार झालेला आहे.
आणि बघू शकताय एकदम हरभरे एकदम कडकडीत कुरकुरीत असे मस्त खायला टेस्टी लागतं ते. तर तुम्ही एकदा ट्राय करू शकताय, पण ते पण काळजीपूर्वक, ठीक आहे. तर परत किचनमध्ये आले, थोड्या वेळ बसल्यानंतर TV बघितल्यानंतर किचन साफ केलं, भांडे एवढे सगळे घासले, पूर्ण किचन गच्च भरलं होतं. आणि मग परत मी निवांत झाले आणि परत येऊन बसले हास्य जत्रा बघत. मला हास्य जत्रा बघायला आवडते, तर मग बघत बसले आणि मग बाकीचं काही ती पुढे बघा.
चला तर मग हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल. दिवसभर काम करून पूर्ण दिवस कामात गेलेला आहे, सगळ्यांचाच गेला असेल पूर्ण लेडीजचा, आणि तरीसुद्धा एकदम छान मस्त वाटतंय. पण असं वाटतंय की एक दिवस सुट्टी असायला पाहिजे, काम बिलकुल काही नाही करायचं, मस्त आराम करायचा आहे. आणि आता स्वप्नीला किराचे चिप्स खायचे आहेत, पण आता मला खायचे नाही, तुझा. आणि चला मग हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला बिलकुल विसरत जाऊ नका. कमेंट करायला खूप चंगटपणा करताय, लाईक करायला चंगटपणा करताय, तर तसं करू नका, थोडासा सपोर्ट करा. आणि मस्त मस्त असे तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडतच असतील, ठीक आहे. चला तर मग आवडले किंवा नाही आवडले तरीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा जा की काय आवडलं किंवा काय नाही आवडलं ते, ठीक आहे. चला मग भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.